नमस्कार मित्रांनो, Aditi's Marathi Voiceमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. जिवन म्हणजे काय? जिवन म्हणजे काय हा एक गहन प्रश्न आहे. त्याची उत्तरे तुमच्या दृष्टिकोनावर अवलंबून आहेत. श्वास चालू असणे म्हणजे जैविकदृष्ट्या जीवन. तो पहिला श्वास ते अखेरचा श्वास या दरम्यानचा तुमच्या शारीरिक, मानसिक, बौद्धिक, भावनिक वाढीचा, विकासाचा व त्याद्वारे अनुभवलेल्या विश्वाचा असा तुमच्यापुरता एकमेवाद्वितीय असा इतिहासाचा, वर्तमानाचा व भविष्याचा तुकडा म्हणजे जीवन होय. जीवन ही सर्व मायाच आहे खरे, असे काहीच नाही, तो आभास आहे असेही म्हटल्याप्रमाणे तात्विक दृष्टिकोनातून म्हणता येईल. या प्रश्नाचा शोध घेण्याकरता हजारो लोकांनी करोडो शब्दांचे साहित्य प्रसवले आहे, तरीही तो शोध संपलेला नाही. हत्ती व सात आंधळे ही कथा आपण सर्वांनीच लहानपणी वाचलेली असते. हत्तीच्या ज्या भागाला जो आंधळा जिथे स्पर्श करतो त्यावरून हत्ती तसा आहे असा अंदाज बांधतो. थोडक्यात प्रत्येकाचे जीवनविषयक अर्थ, अंदाज, तत्वज्ञान त्याच्या वकुबाप्रमाणे व त्याच्या अनुभवाप्रमाणे बदलत जातात. म्हणून जिवन म्हणजे काय याचे साधे सोपे सरळ उत्तर देणे कुणालाही शक्य नाही व दिले तरी तुम्हाला ते पटेल, रुचेल, आवडेल किंवा तुम्ही ते स्वीकारलंच पाहिजे असेही नाही. अतपासून इथपर्यंत जन्म ते मृत्यू ही वाटचाल करताना वाट्याला आलेलं कमी जास्त सुख दुःखाने, यशापयशाने, सफल विफलतेने भरलेले आयुष्य म्हणजे जीवन प्रवास. या प्रवासाची प्रत्येकाची तयारी वेगळी, शिदोरी वेगळी, लागणारी स्टेशनही वेगळी, तिथे पोचायला आणि पोचल्यावर थांबायचा वेळही प्रत्येकाचा वेगवेगळा.
सहप्रवासी वेगळे, सोडायला येणारे व घ्यायला येणारेही वेगळे, उतरायचे ठिकाणही वेगळेच. थोडक्यात प्रवास तोच, पण प्रत्येकाचा वेगळाच रहस्यमय वाटचालीचा अद्वितीय प्रवास. म्हणूनच तर जगण्यात खरी गंमत आहे ना? मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ ते तुम्ही मला कमेंटद्वारे नक्की सांगा. भेटूया असा छान व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.